निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर 34 गावांमधील थकबाकीची वसुली थांबली, पुणे पालिकेला आर्थिक फटका. अहमदनगरमध्ये जप्तीची कारवाई थांबल्यामुळे वसुलीही थांबली, पालिकेची आर्थिक अडचण वाढण्याची शक्यता. पुण्यामध्ये चारा टंचाईचं संकट तात्पुरतं टळलं तर वर्षभर पुरेल एवढाच चारा उपलब्ध. संभाजीनगरमधून पहिल्यांदाच बाहेर देशात विमानसेवा सुरू, हज वगळता बाहेर देशात उडणार विमान. जालन्यामधील नीलम टॉकीजला आग, सुदैवानं जीवितहानी नाही. अकोल्यामधील सिंचन प्रकल्पामध्ये 26% पाणीसाठा, त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन. सोलापुरामध्ये तापमान 40 पार, नागरिक उकाड्यानं त्रस्त, येत्या 4-5 दिवसात आणखी तापमान वाढण्याचा अंदाज. अकोल्याच्या तापमानात 2 दिवसांपासून वाढ, नागरिक उन्हानं त्रस्त, रस्त्यावर देखील पसरला शुकशुकाट. कवठे महाकाळमध्ये तब्बल 245 कोटींचं MD drugs जप्त, मुंबई क्राईम ब्रांचची इरळीमधील कारखान्यावर कारवाई. सांगलीमध्ये दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये असलेल्या 10 जणांच्या टोळीच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या, 3,23,000 मुद्देमाल केला हस्तगत. दापोलीमध्ये 5 देवांच्या पालख्या एकत्र भेटल्या, देवांची पालखी आली भक्तांच्या भेटीला, दर्शनासाठी भाविकांची गर्दी. सोलापूरमध्ये एकमेकांवर दगड भिरकावत होळी खेळण्याची परंपरा, भोयरे गावाची अनोखी परंपरा ग्रामस्थांनी जपली. होळी निमित्तानं खंडोबाची यात्रा, 12 गड्या पाहण्यासाठी भाविकांची गर्दी, पोलिसांचा फौजफाटा तैनात. कोकणात काही भागामध्ये शिमगोत्सवाची सांगता, तर काही भागात आजपासून शिमगोत्सवाला सुरुवात, देवाची पालखी येणार भाविकांच्या भेटीला. पुणेकरांचा दुबई सिंगापूरला प्रवास वाढला, वर्षभरात 1,69,000 पुणेकरांचा प्रवास, तर 1554 विमानांच्या उड्डाणांची नोंद.
म्हाडातर्फे डिलाईल रोड, दादर आणि वरळीतील बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाचं काम सुरू असून या कामांना आता वेग आलाय. बांधकामाचा हाच वेग कायम राहिला तर बीडीडी चाळ क्रमांक 30, 31, 36, 8, 9 आणि 11 मधील रहिवाशांना येत्या डिसेंबरपर्यंत हक्काच्या घरात प्रवेश करता येणार. टीएमटीला दररोज 20 लाखांचा तोटा, उत्पन्न 28 लाख तर खर्च 48 लाखांवर. आणि मालमत्ता कर भरा अन्यथा जप्तीची कारवाई, मनपानं थकबाकीदारांना बजावली नोटीस.